हरभऱ्याची भाजी, त्यासाठी हे हरभरे रात्री भिजायला टाकलेले होते, तर छान असे भिजलेत, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेत. आणि आता तर तेलामध्ये जिरे, मोहरी, थोडासा हिंग, कांदा आणि हिरवी मिरची टाकलेला आहे. आणि आता इथं लसूण, खोबरं, अद्रक हे बारीक करून घेतलेलं आहे, कढीपत्ता आणि तर आता हे लसूण, खोबरं, अद्रक हे टाकून घेत आहे. पत्ता. तर आता यामध्ये हळद टाकलेली आहे आणि आता हरभरे टाकून घेत आहे. आणि हरभरे आणि आता यामध्ये मीठ आणि चटणी टाकणार आहे. मसाला नाही टाकणार, मसाल्याची नाही करणार भाजी. मीठ टाकलेलं आहे आणि चटणी चटणी आणि हे छान परतून घ्यायचं आणि पाणी टाकून घ्यायचं आहे. पातळ भाजी बनवायची आहे रशाची. आणि आता भाजीमध्ये पाणी ओतून घेत आहे. आपल्याला जेवढं पातळ किंवा घट्ट पाहिजे भाजी तसं पाणी टाकून घ्यायचं. तर भाजीला आता उकळी आल्यावर शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. तर शेंगदाण्याचा कूट टाकून घेत आहे भाजलेल्या भाजीमध्ये. भरपूर सारी कोथिंबीर टाकून घेणार आहे भाजीमध्ये. तर कडधान्याची कोणती भाजी असली ना कोथिंबीर लागते. कोथिंबीर हे टाकलं तर छान होती भाजी मग. तर आपली हरभऱ्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे.